नमस्कार मित्रांनो, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या अध्यायात तुम्ही शिकणार आहात इन्सर्ट मेनू पार्ट 2. चला तर वर्कबुक ओपन करूया. हे वर्कबुक ओपन झालेले आहे. इथे इन्सर्ट मेनू आपला सिलेक्ट केलेला आहे आणि इन्सर्ट मेनूमधले आज आपण इथून पुढचे ग्रुप्स पाहणार आहोत. पहिल्या अध्यायात आपण टेबल्स आणि इलुस्ट्रेशन हे दोन ग्रुप पाहिलेत. आता दुसऱ्या अध्यायात आपण पुढचे ग्रुपला सुरुवात करणार आहोत. एक्सेल वर्कबुक ओपन झालेला आहे. पहिला ग्रुप आहे ॲडिन्सचा. तर ह्या ॲडिन्समध्ये आपण पाहूया. इथे क्लिक केल्यानंतर हे ॲडिन्स हे मायक्रोसॉफ्टनी त्यांच्या स्टोअरमध्ये ठेवलेले असे ॲडिन्स आहेत. तर यातला कुठलाही जर आपल्याला ॲड करायचा असेल तर तो इथून ॲड करता येतो. जर आपल्याला याची आवश्यकता असेल तरच ॲड करणार, नाही तर नाही. आपण आता पाहणार आहोत चार्ट्स. हा एक महत्त्वाचा ग्रुप आहे इन्सर्ट मेनूमधला. तर चार्ट्स, रिकमेंडेड चार्ट्स, तर त्यासाठी आपल्याला एक फाईल ओपन करावी लागेल ज्यामध्ये आपले टेबल्स असतील अशी. तर ही टेबलची एक फाईल ओपन केली. इथं मी हा चार्ट सिलेक्ट केला आहे आणि आता मी याला क्लिक करणार आहे, रिकमेंडेड चार्ट्स. त्याच्यात आता आपल्याला ऑल चार्टला जायचे. ऑल चार्टला गेल्यानंतर इथे चार्ट्स दिसतात पहा. तर हा चार्ट ह्या प्रकारच्या टेबलसाठी त्यांनी रिकमेंड केलेला आहे. पुन्हा लाईन चार्ट पण अशा स्वरूपाचा केलेला आहे. हे पहा, हे line chart, PIC chart पण करता येईल. ह्या टेबलमध्ये ज्या प्रकारचा डाटा आहे, ज्या प्रकारचा टेबल आहे त्याला लागू पडेल असे हे चार्ट्स आहेत. एरिया, मॅप याला लागू पडत नाही. याला स्टॉक लाईन, स्टॉक पण या टेबलला लागू पडत नाही. सरफेस नाही लागू पडत, रडार नाही, हे बहुतेक सगळे लागू नाही पडत. हे पहा, हा सुद्धा लागू पडत नाही आपल्याला, म्हणजे ह्या प्रकारच्या चार्टसाठी. तर असा पहिला रिकमेंडेड चार्टचा हा टूल आहे. आता आपण मेन याच्यात येऊया. इथे एक एक पाहूया आपण. Insert column or bar chart, column किंवा बार चार्ट याच्यातून मिळतील आपल्याला. तर हे पहा, हे कॉलमचे तर अशा प्रकारचे हे चार्ट आहे. आता आपण याच्यातलं एक ॲड करून पाहूया. हा चार्ट ॲड केला समजा, कुठल्यासाठी, ह्या टेबलसाठी ॲड केला आपण. तर आता याच्यात थोडं एडिटिंग करू शकतो, फॉर्मॅटिंग करू शकतो आपण. तर ते पहा कसं. तर पहिल्यांदा आपण डिझाईन पाहू. डिझाईनवर क्लिक केल्यानंतर हा चार्ट वेगवेगळ्या स्वरूपात मांडलेला आहे इथं. म्हणजे हे पहा, छोट्या छोट्या लाईन्स प्रत्येक ह्या याच्यावर दिसत आहेत. नंतर हा डार्क आहे, इथे ग्रिड्स आहेत आणि त्याच्यावर लाईन्स आहेत आणि दिसायला चांगला दिसेल असा हा एक चार्ट आहे पहा. तर हे काय झालं, चार्टचे डिझाईन झाले. आता याच्यात अजून अनालिटिकल डाटा आहे, तो पण आपल्याला पाहता येईल. तिथे chart 13 option, pivot chart, active field असे दाखवले त्यांनी. तर फॉर्मॅट पण करता येते. फॉर्मॅट करण्यासाठी इथे कलर येऊ शकतात. हे पहा, हे इथे कलर आपण ॲड करू शकतो. आता हा बॅकग्राऊंड कलर ॲड झाला त्याचा, कारण याच्यात काय आहे, फिल कलर आहे. तर हा बॅकग्राऊंड कलर ॲड झाला. नंतर इथं टेक्स्ट फिल कलर आहे हा. हे टेक्स्टचा कलर बदलतोय पहा इथे. हे टेक्स्ट जे आहे याचा कलर बदलतोय तिथे. हे नंतर टेक्स्ट आउटलाईन, आउटलाईन म्हणजे हे ह्या याची आउटलाईन येते त्याला. तर इथे त्याचा फारसा उपयोग पडणार, त्याला दिसणार नाही फारसा आपल्याला. तो वर्ड आर्टमध्ये आपल्याला दिसू शकतो ते आउटलाईन. आणि टेक्स्ट इफेक्ट, टेक्स्ट इफेक्ट म्हणजे हे इफेक्ट आहेत पहा, शॅडो, ग्लो असे इफेक्ट्स आहेत. आपण परत आता इकडे जाऊया चार्टमध्ये. तर हा चार्ट आपण केला आहे. तर याच्यात आपण ही टोटल समजा नको असेल तर डिलीट करता येते. ब्रँड आणि सम ऑफ क्वांटिटी हे मात्र डिलीट न करता फक्त राईट क्लिकनी हाईड करता येतात. राईट क्लिकनी हाईड करता येतात असे. आता समजा हे हा आणि हा डिलीट केला तर काय होते पहा. हा डिलीट केला तर काय होईल, डिलीटचा ऑप्शनच नाही पहा याला.
इथे आहे रिमूव्ह, हे रिमूव्ह फील्ड आहे. Move report, move axis. Move म्हणजे आपण मूव्ह ॲक्सिस फील्ड पाहूया, मूव्हचा वापर करू. हे होत नाही, मूव्ह होत नाही. हा मूव्ह म्हणजे काय, हे इकडे येतील, हे अजून इकडे जातील अशा प्रकारे, किंवा हे इकडे येतील आणि हे आडवे येतील, असं ॲक्सिस मूव्ह करण्यासाठी. Legend fill series, legend fill series पण इथं आले नाही, हे वरती आले लिजंड फील्ड सिरीज. इथे अंडू करूया आपण. हे असा झाला तो चार्ट, अंडू केला. पुन्हा हा हाईडच करणार आहे आपण. Hide value fill button on chart, हे हाईड केलं. हे हाईड केल्यानंतर आपल्याला चार्टला जागा जास्त निर्माण होते. आता आपल्याला पाहिजे तर हे पण डिलीट करता येतात. याला डिलीट करा. इथे टोटल आहे, टोटलची काही गरज नाही आपल्याला, ही डिलीट केली. आता आपला चार्ट व्यवस्थित झालेला आहे, म्हणजे असा मोकळा मोकळा दिसतोय. आपण आपल्या साईजप्रमाणे इथे करून घेतला. आता पुढे हे पहा, इथे स्टाईल चार्टची आलेली आहे. आता ही स्टाईल घेतलेलीच आहे आपण. इथे कलर पाहूया आपण. हे कलर पहा, कलर कलर, हे कलर आहेत. तर असे कलर आपण देऊ शकतो. आता हे झालं कलरच्या बाबतीत. याच्यावर क्लिक केल्यावर ते येतात. हे आता गायब झाले, बाहेर क्लिक केल्यावर हे गायब झाले इथले ऑप्शन्स. याच्यावर क्लिक केल्यावर ते येतील. आता पहिले याच्यावर क्लिक करूया. इथे ॲक्सेस दिलेले आहेत. हां, तर हा ॲक्सेस म्हणजे हा ऑन आहे. आणि ग्रीड लाईन्स, ग्रीड लाईन्स म्हणजे काय पहा, ह्या लाईन्स आपल्या एक्सेल शीटमधल्या ह्या लाईन्स आहेत, ह्या लाईन्स त्याच्यात आल्यात, ह्या ग्रीड लाईन आडव्या आलेल्या आहेत. आणि ह्या ग्रीड लाईन जर घालवायच्या असतील तर ह्या ग्रीड लाईनला राईट क्लिक करायचे आणि डिलीट करायचे. ह्या ग्रीड लाईन्स गेल्या. आता इथून ग्रीड लाईन गेल्या, किंवा इथे क्लिक केलं तर त्या ग्रीड लाईन येतील, इथून डिलीट केलं तर ग्रीड लाईन जातील. दुसरं ॲक्सिस टायटल, ॲक्सिस टायटल आलं, नको असेल डिलीट करा किंवा याच्यावर क्लिक करा. चार्ट टायटल, चार्ट टायटल इथं आलं, नको आहे डिलीट करा. चार्टला टायटल देता येऊ शकतं. आता आपण डाटा लेबल पाहणार आहोत. हा एक आपल्याला महत्त्वाचा पार्ट आहे. हा डाटा लेबल, डाटा लेबल कुठे द्यायचे आहेत आपल्याला, सेंटरला द्यायचे आहेत का? हे डाटा लेबल म्हणजे काय आले तर ह्या फिगर्स आलेल्या आहेत, म्हणजे अदिदासचा ही फिगर आहे ती त्याच्या तिथे येणार आहे ही.
हे पहा, आता ही सेंटर म्हटलंय म्हणून ते सेंटरला येते त्या बारच्या. Inside, inside end, inside end, inside base, बेसवर data collapse, callout, data callout आणि मोर ऑप्शन. आता मोर ऑप्शनला काय आहे पहा, सिरीज नेम, व्हॅल्यू, कॅटेगरी, इथे व्हॅल्यू क्लिक आहे म्हणून ते आलेले आहेत आणि लिजंड की अशा आहेत. तर हे याच्याऐवजी आपल्याला अजून काय करता येते, लिजंडला हे येते राईट, टॉपला आली टोटल, लेफ्टला गेली टोटल, बॉटमला आली टोटल आणि मोर ऑप्शन टॉपलाही ठीक आहे असं. तर हे आपल्याला इथे पण घेता येतं याच्यावरती असं. तर data labels, inside end base आणि मोर. तर हे असं इथे घेता येतं आपल्याला, त्याला कलर पण देता येतं, याला कलर पण देता येतं आपल्याला, टेक्स्ट फिल कलर हे इथं आले, टेक्स्ट फिल कलर आले इथं. तर अशा प्रकारे डाटा हा चार्ट आपल्याला सजवता येतो, फॉर्मॅटिंग, डिझाईन आणि करून हा चार्ट सजवता येतो. आणि आता आपण आपल्या याला तो चार्ट लावणार, इकडे इथे लावला चार्ट तो. आता आपण दुसरा टेबल सिलेक्ट करूया. दुसरा टेबल सिलेक्ट केला, परत इन्सर्टमध्ये जाऊया. आता आपण यातले हे पाहिले, सॉरी यातले पाहिले, हा असा पण घेता येतो. आता आपण दुसरा टेबल सिलेक्ट केला, हे असा पण घेता येतो. बरं, अजूनच लहान झाला. हे लपवायचं आपल्याला, हाईड करायचं, हे पण हाईड करायचं, हे पण हाईड करायचं, म्हणजे आपल्याला इकडे जागा निर्माण होते. याची सुद्धा गरज आहे असं वाटत नाही आपल्याला. बर, टोटली राहू द्या, टोटली इकडे दिसते म्हणल्यावर इथली काढून टाकू आपण, ते तेवढा तिकडे सरकते. तर अशा प्रकारे आपण हा चार्ट केला आणि याच्यात अजून आपल्याला ह्या लाईन्स दिसतात, ह्या लाईन्स दिसतात, त्या डिलीट करूया, त्या गेल्या लाईन. आता आपला चार्ट व्यवस्थित. आता डिझाईनला जाऊन पाहूया. डिझाईनला गेलो, हा चार्ट आपण करून घेऊया. सगळे एकाच कलरचे नको म्हणून थोडा वेगळा करूया. तर अशा प्रकारे आपला हा दुसरा चार्ट तयार झाला.
हा दुसरा चार्ट तयार झाला. इथे मी हे डिलीट करतो. आता इथे आपण अजून पाहणार आहोत चार्ट. हे लाईन चार्ट आहे. इथे पहा, आता आपण सिलेक्ट काहीच केलेलं नाही. इथे सिलेक्ट केलं समजा, हे टेबल सिलेक्ट केलं तर हे दुसऱ्या याच्यात लाईन चार्ट आहे. तर हे पहा, हे असं येईल. आपल्या किती 5-6 आहेत ह्या, त्यामुळे तशा त्या येणार आहेत. असा येईल हा चार्ट. पुन्हा लाईन चार्टमध्ये अजून वेगळं असा येऊ शकतो, हा येऊ शकतो. हे पहा, इथे असा येऊ शकतो. तर हा लाईन चार्ट झाला. पुन्हा इथे आपण पाहूया आता. आता इथे पाय चार्ट आहे हा. इथे आपण पाय चार्टच घेणार आहोत. तर ह्या पाय चार्टला थोडं डिझाईन, ठीक आहे, डिझाईनला आपण हाच कलर घेऊया किंवा हा दुसरा कलर घेऊया. चला, हे बॅकग्राऊंड दुसरे ना, हे घेऊया याच्यात, कारण हे आणि हे आपण वरती घेतलेलं आहे म्हणून आपण वेगळं घेऊया. हे डिझाईन झालं आपलं. नंतर फॉर्मॅटिंग आता हे जे आहे हे काढून टाकूया ना आपण. हाईड, ब्रँड हाईड, आपला तेवढाच चार्ट मोठा होतो. आणि आता हे ॲडिडास नाहीच आहे, या एकाच याचं आलं आहे, या सगळे सगळे मिळून हा चार्ट आहे आपला. तर आपण टेक्स्ट फिल करूया. हे टेक्स्ट फिल झालं. तर अशा प्रकारे आपण हा चार्ट सजवला. आता याला आपल्याला डाटा लेबल आणायचे आहेत. हे डाटा लेबल आले, डाटा लेबलवर तर क्लिक करूया. हे इथे कायमस्वरूपी राहून जातील. आता आपला हा टेबल झाला. अजून इकडे सरकू शकतो. हां, आता ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण हे चार्ट बनवले. पुन्हा इन्सर्टमध्ये जावं लागेल. हे चार्ट झाले. हे अनेक प्रकारचे चार्ट आहेत, त्यातले आपण काही केले. इथे पहा, इथे हा अशा प्रकारचे चार्ट येतात हे. तर आता आपण इथे वळूया. इथे आता आपण वळूया पुढे स्पार्क लाईन्स त्याच्याकडे वळूया. आपल्यापैकी अनेकांना माहीत असेल इथे ह्या स्पार्क लाईन मांडल्या जातात. त्या एकदा मांडल्यानंतर आपण पाहू शकता, तुमच्या लक्षात येईल आपण कुठे वापरले जातात ते. तर ह्या स्पार्क लाईनसाठी एक लाईन, एक रो घेतली जाते किंवा एक कॉलम घेतला जातो. तर आता आपण ह्या टेबलमधले एक रो घेणार आहोत. तर ही रो घेतली आपण. आता पहिल्या चार्टला क्लिक केलं आणि तो विचारतोय तुम्हाला लोकेशन कुठलं पाहिजे, कुठे चार्ट आणणार आहे. तर आपण इथे देऊया, हे इथे लोकेशनचं त्यांनी दाखवलं. ओके, तो चार्ट असा आला. त्या पहा, ह्या पहिल्या लाईनचा चार्ट आला. आपण समजा ही दुसरी लाईन समजा घेतली, दुसरी लाईन घेतली, इथे क्लिक करू, सॉरी, ही दुसरी लाईन घेतली आपण. आपण गेलो इथे लाईन चार्टला, त्याला लोकेशन हे दिलं, ओके केलं, दुसरी ही आली. तसंच आता आपण इन्सर्टमध्ये जाऊन हा कॉलम चार्ट आहे ना, त्याला कॉलम सिलेक्ट करूया. हा कॉलम सिलेक्ट केला आपण, याच्यावर क्लिक केलं, तो कुठे पाहिजे तर आम्हाला इथेच पाहिजे. ओके, तर हा कॉलम चार्ट असा आला. तो एका लाईनीतच येतो, एका सेलमध्येच येतो, असे हे लाईन चार्ट आहेत. तर आता पुढे जाऊया. अजून पुढचं आपल्याला पाहायचं आहे एक, हा पुढचा एक पाहायचा आहे, हा पुढचा एक पाहायचा आहे आपल्याला. तर त्याच्यासाठी परत आपण एक लाईन सिलेक्ट करूया. लाईन सिलेक्ट केली, इथे गेलो, पुन्हा आपल्याला विचारलं, इथे टाकूया चार्ट, ओके केलं, तर हा असा आला. तर आता तुमच्या लक्षात आला असेल, असे चार्ट आपण जर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये काम करत असाल तर असा त्या प्रत्येक स्टॉकच्या पुढे दाखवला जातो. आणि मग हे रेड, ग्रीन वगैरे ते सिलेक्ट असतात. तर अशा प्रकारे हा सिंगल लाईन चार्ट आपल्याला इथे येतो, तो ह्या स्पार्क लाईन्समध्ये आपल्याला मिळतो. आता आपल्याला स्पायसर फिल्टर जे आहेत ना, त्याच्या स्लायसर घ्यायचा आहे. फिल्टरमधून स्लायसर घ्यायचा आहे. तो स्लायसर म्हणजे काय आणि कसा आहे तो इथे आणल्यावरच आपण पाहूया. आपण आता फिल्टर्स ह्या ग्रुपमध्ये आलो आहोत आणि स्लायसर पाहणार आहोत. तर स्लायसरसाठी आपण हे टेबल सिलेक्ट केलं आणि इथे स्लायसरवर क्लिक केलं. आता स्लायसर तुम्हाला ह्या टेबलवर क्लिक केल्यावर कुठल्या याचे पाहिजे. आता इथे ब्रँड आणि रिजन्स आहेत, तर ब्रँडसाठी स्लायसर पाहिजे, वीक मंथ वगैरे इथे तर नाही आहे समजा ते, किंवा रिजनसाठी पाहिजे. तर आपण असं करूया, हा स्लायसर आहे ना रिजनसाठी करूया. रिजनवर क्लिक केलं आणि ओके केलं, हा स्लायसर आला. आता पहा, हा स्लायसर आला. या स्लायसरचा उपयोग काय आहे पहा आता. तर इथे हे रिजन्स आहेत आणि इकडे काय आहेत, ब्रँड आहेत आणि हा त्याच्यासाठी बनलेला चार्ट आहे. तर आता मला फक्त सेंट्रलचा पाहायचा आहे, सेंट्रल रिजनचा पाहायचा आहे. तर त्याच्यावर क्लिक केल्यावर काय होईल पहा इकडे. हा चार्ट फक्त सेंट्रलचा बनला आणि हा पाय चार्ट असा दिसायला लागला. आपण ईस्टला गेलो तर काय होईल, ईस्टचा आला, ईस्टची एकच लाईन आहे, तो ईस्टचा एक लाईनचा चार्ट बनला. नॉर्थला गेलो, नॉर्थचा दोनच लाईन्स आहे. जास्त हा स्लायसर जो घ्यायचा आहे, तो आपण याच्यासाठी घेऊया. कशासाठी, ब्रँडसाठी घेऊया. ब्रँड, आता इथे हे ब्रँड आले. आता ब्रँड पहा कसे दिसतात. ॲडिडास, ॲडिडासचा ब्रँड हा असा दिसायला लागला इथे पहा. म्हणजे ॲडिडास ह्या सर्व झोनमध्ये, रिजनमध्ये आहे आणि त्याची ही प्रत्येक रिजनमधली ही फिगर आहे, टोटल आहे, तर ती इथे दाखवली आहे प्रत्येक ठिकाणी. आता मॅक्स एअर, त्याच्यावर क्लिक केलं तर मॅक्स एअरचं दिसलं, त्याचा चार्ट दिसायला लागला. निकचा चार्ट दिसायला लागला, निकचा चार्ट असा आहे. पुमाचा चार्ट दिसतोय आणि रिबोक ह्या सर्व झोन वाईज असा तो चार्ट दिसतोय. तर असा हा स्लायसरचा उपयोग होतो. तर टाईम लाईन आणला आपण तर काय होईल, टाईम लाईन ही डेट दाखवते आणि इथे येईल ते, ही टाईम लाईन आली आपली. तर आता हे पुढे पुढे सरकवलं, समजा इथं जुलैला आणलं तर ते एवढेच दाखवते. इथे चार्ट बदलला, पुढं ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत नेलं, पुन्हा चार्ट बदललेला आहे. पण लिंकवर क्लिक करूया. लिंकवर क्लिक केल्यानंतर आता इथे आपलं सिलेक्शन आहे, इथे सिलेक्शन आहे, त्यामुळं लिंक इथेच आपली येईल ती. आता काय लिंक करूया, हे करतो, याला डबल क्लिक करतो, याची लिंक इथे आली. हे पहा, लिंक आल्यानंतर हायपरलिंक, याला हायपरलिंक म्हणतात. तर इथे हे हाताचा पंजा दिसतोय, मग याच्यावर डबल क्लिक केली तर आपल्याला ती फाईल ओपन होणार आहे. ज्या फाईलला हायपरलिंक दिलेली आहे ती फाईल ओपन होईल. ही फाईल ओपन झाली. तर असा तो हायपरलिंकचा उपयोग होतो. हायपरलिंक नंतर आपण पुढे येणार आहे टेक्स्टमध्ये. टेक्स्ट ग्रुप आहे तो. तर हे टेक्स्ट बॉक्स आहे, हे बहुतेक आपल्याला सगळ्यांना माहिती आहे टेक्स्ट बॉक्स. पण इथे आपण हा टेक्स्ट बॉक्स आणला आणि एवढी जागा व्यापलेली आहे. आता ह्या टेक्स्ट बॉक्सचं सांगण्याऐवजी मी पहिल्यांदा इथे क्लिक करतो.
हे मी टेक्स्ट लिहिलं आहे. तर हे टेक्स्ट ह्या कॉलम पुरतंच मर्यादित आहे आणि त्याला असे समास वगैरे सोडणं किंवा पॅरेग्राफ करणं असं काही येत नाही. परंतु आपण इथे टेक्स्टमध्ये पॅरेग्राफ पण पाडू शकतो. म्हणजे आता थोडक्यात मी हे कॉपी करतो. कॉपी केलं आणि आता इथे पेस्ट करतो. पेस्ट केल्यानंतर आपल्याला हे असं दिसेल. तर आपण यामध्ये समास पण सोडू शकतो. तर टेक्स्टमध्ये आपण असं बदल करू शकतो आणि हे कुठेही आपल्याला आता नेता येईल जोपर्यंत ह्या टेक्स्ट बॉक्स आहे तोपर्यंत, अशा प्रकारे. तर हे झालं टेक्स्ट. आता आपण परत पुढे जाऊया. हेडर फुटर. हेडर फुटर खरं तर वर्ड डॉक्युमेंटमध्ये व्यवस्थित दाखवता येतात किंवा दिसतात. इथं हे शीट किती मोठे आहे आपलं पहा, 10,48,576 रोनी बनलेले हे शीट आहे. तरी इथे मी हेडरला क्लिक केलं तर आता इथे पहा, हा एवढं हे एक शीट दिसते, म्हणजे एक पेज दिसते, शीट म्हणण्यापेक्षा पेज दिसते इथे. आणि त्याला इथे हेडर आले, चला शिकूया. पुन्हा पुढे पुढे गेलं तर याचं इथे फुटर आहे. फुटरमध्ये आपल्याला असं काहीतरी टाकता येईल, एंड पेज म्हणता येईल, एंड पेज असं काही. तर असं हे फुटर दिसतं आपल्याला, हे पहा अशा प्रकारे हे हेडर फुटर आहे. पुन्हा आपण इन्सर्टमध्ये जाऊया. तर आपण इकडे वळूया. इथे वर्ड आर्ट असं दिसते, तर याच्यावर क्लिक करूया. हे इथे वर्ड आर्ट आलं. आता इथे क्लिक केल्यावर तो सिलेक्शन येईल त्याचं, ते आपण फिरवू शकतो, असं असं फिरवू शकतो, एकदम उभं पण करता येतं. तर आपण हे सरळच ठेवणार आहोत आणि इथे आपण आपले टेक्स्ट ॲड करणार आहोत. तर इथे आपण टेक्स्ट ॲड करणार आहोत. चला शिकूया. हे टेक्स्ट ॲड केलं आपण.
आता हे टेक्स्ट सिलेक्ट करा. याला तुम्हाला टेक्स्टला कलर फिल करायचा असेल तर तो फिल करता येतो. हे पहा, हाच कलर देऊया, चांगला दिसतोय जरा डार्क. टेक्स्ट आउटलाईन, आता याला आउटलाईन देता येईल. पहा आपल्याला इथे आउटलाईन आहेत, याच्यापैकी ह्या टेक्स्टला आउटलाईन देऊया आपण, जरा दिसेल अशी देऊया. नाही थांब, पहिल्यांदा अशी देऊया आउटलाईन. हे पहा, ही साधारण अशी दिसते. पुन्हा याच्यावर क्लिक करून याला सिलेक्ट करूया आणि आउटलाईन पुन्हा एक आउटलाईन ही मोठ्या प्रमाणात देऊया, मोठी देऊया. ते पहा, त्यांनी त्या आउटलाईनने सगळा काबीज केलं आहे हा याचा. आता आउटलाईन झालं आपलं, आपण आउटलाईन परत बदलूया, छोटीच देऊया, हे चांगलं दिसतं. सॉफ्ट ऑफिस सिग्नेचर लाईन याच्यावर क्लिक करूया आपण. ही सिग्नेचर लाईन आहे. इथे नाव विचारतोय, नाव देऊया सुभाष, हे नाव दिलं आपण. इथे काय विचारले, मॅनेजर काय, त्याचं डेसिग्नेशन काय असं विचारले, आपण देऊया अकाउंटंट. अकाउंटंट. आणि त्याचा ईमेल ॲड्रेस विचारला आहे, तोही आपण देऊया @gmail.com. हे डम्मी माहिती दिली आपण. Instruction to the signature: before signing this document verify that the content you are signing is correct. ते म्हणजे जो साईन करणार आहे त्याला ते इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. Show sign date and signature line, okay करूया. हे इथे आला हा सिग्नेचर. तर इथे नाव आले, त्याचं डेसिग्नेशन आलेले आणि इथे फुल्ली मारले ते याच्यासाठी की इथे सिग्नेचर करायचे आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे ते सिग्नेचर आलं आपलं. आता इथे ऑब्जेक्ट मायक्रोसॉफ्ट ग्राफ, हे ऑब्जेक्ट वगैरे इथून येऊ शकतात अशी. तर हे झालं ऑब्जेक्टचं. आपण आता इक्वेशनला आलो आहे आणि मी इथे क्लिक करतो. तर इथे इक्वेशन टाईप करण्यासाठी आपल्याला इथे दिलेलं आहे टेक्स्ट बॉक्स. तर इथे आपण करूया A plus B bracket close plus bracket open A minus B bracket close equal to equal to A वर्ग प्लस बी वर्ग. हे आपलं इक्वेशन तयार झालं. तर अशा प्रकारे इक्वेशन करता येऊ शकतं. तर हा इन्सर्ट मेनू आपला पूर्ण झाला. इथे सिम्बॉल जे पाहायचे आहे ना ते इकडे आपण पाहिलेलेच आहे ह्या शेप्समध्ये. तर हे सिम्बॉल्स आहेत, हे आपल्याला असे पाहता येतात. वेगवेगळ्या प्रकारचे हवे ते इथे जास्त आहेत, इथे तेवढं नव्हतं आपल्याला पाहायला मिळालं. ते सिम्बॉल ॲक्च्युली सिम्बॉलचाच पार्ट आहे हा, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यातलं आपल्याला इन्सर्ट करता येऊ शकतं. त्याच्यावर क्लिक करा आणि इन्सर्ट करा. तर अशा प्रकारे हे इन्सर्ट होऊ शकतं. हे इथेच इन्सर्ट झालेले आहे, इथे इन्सर्ट झालेले आहे. आपण परत करूया क्लोज आणि इथे सिलेक्ट करूया आणि सिम्बॉल एक घेऊया, परत हे घेऊया, इन्सर्ट करूया, ते इथे इन्सर्ट झालेले आहे. तर हे क्लोज केलं. आता अशा प्रकारे आपला इन्सर्ट मेनूमधील पार्ट 2 संपलेला आहे आणि इन्सर्ट मेनू आपण पूर्ण केलेला आहे. आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जर तुम्ही अगोदर सबस्क्राईब केलेला असेल तर तुम्हाला धन्यवाद.